Teddy bear. मग त्याच्या शूजमध्ये कोणता रंग घातला? तिकडे शूज कुठे घातले तू त्याला? हां, व्हेरी गुड. ब्राऊन कलर घातला.
हा, आम्ही ब्राऊन कलर घालतो असतो.
ब्राऊन कलरचा शूज आहे त्याचा.
हा.
आणि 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 त्याचं शर्ट कसं, कोणत्या रंगाचं केलं? हां, सांग सांग.
इयन.
हे हिरवा, पांढरा आणि केशरी केलं ना तू? क- कशाचा रंग झाला तो?
लाल.
लाल झाला. मधात त्याला पट्टा लावला लाल कलरचा.
हा, पट्टा लावला.
पट्टा लावला. इकडे बघ, माझ्याकडे बघ.
हॅलो.
हॅलो. हां, very nice, very nice, very nice म्हटलं की काय म्हणायचं मग?
Very nice.
Thank you म्हणायचं मग.
Thank you.
काय म्हणायचं?
Thank you.
Very good, शाबा.
आपका स्वागत है.
सा स्वागत नाही, आपका आभार है.
आपका आप
मध्ये काय काय परचेस करता तुम्ही मग? हां, सांग ना, ऑनलाईन शॉपिंगमध्ये काय काय परचेस करता मग? शॉप्स कशावरून करता तुम्ही, सांगा ना, सांगा की.
हॅलो. हॅलो.
तसं नाही करू, तसं नाही. सांग ना, आत्ता तर सांगितलं तू. कशावरनं करता? शॉप्सीवरनं?
हो, शॉपशी.
शॉप्सीवरनं काय परचेस करता?
Online shopping.
Online shopping करता?
फराक.
फ्रॉक, हां, ओके.
हा, फरागा.
अजून?
Top. Stop.
Top. अजून?
स्टॉप.
स्टॉप. टॉप नाही करत, स्टॉप करता.
हा.
टॉप नाही करत, टॉप म्हणायचं त्याला.
टॉप.
हां, अजून?
और लेहंगा.
अच्छा, ओके. लेहंगा कशासाठी? कोणाच्या लग्नात घालायचं आहे?
आमच्या गावात ठेवाली लग्न आहे तिथं तिथंच घालतो आम्ही.
कोणाचं लग्न आहे?
शनीचं.
शनीचं? अच्छा, शनीच्या लग्नात लेहंगा घालणार आणि कुठनं करणार पर्चेसिंग?
शनी शनी.
शनीचं लग्न आहे.
हा, श्रावणी श्रावणी.
हां, अच्छा, श्रावणी होय.
नाही, मोठीवाली श्रावणी आमच्या गावातली.
अच्छा, हां, मोठी श्रावणी आणि लहानी शनी.
एवढी.
अच्छा,
हे
मग मला सांग, ऑनलाईन ऑनलाईन शॉपिंगमध्ये मग लेहंगा परचेस करणार आहे का?
हा.
आणि कोणत्या साईटवर ना?
मेकअप लावतो आम्ही.
ओके, मेकअप पण लावणार आहे.
हम्म.
अजून?
हे नाही लावत मेकअप.
दिव्या नसते लावत का मेकअप?
मी पण नाही लावत म्हणा.
कोण कोण लावतं मेकअप मग?
मेकअप तर आम्ही पहिलेच लावतो.
हो का? काय काय लावता मेकअपमध्ये मग?
आम्ही लिपस्टिक लावतो.
कुठनं परचेस करता मग लिपस्टिक?
तिकडं.
तिकडे कुठनं?
नांदगावले.
अच्छा, नांदगावला.
नांदगावले एवढे चार पाच.
नांदगावला.
हा, नांदगावले.
ला.
ला.
हां, नांदगावला. हां, नांदगावला कोणाकडे परचेस करता मग?
हा.
कोणाकडे? कोणत्या दुकानातनं?
लाखाने लाखाने.
लाखानीमधनं? लाखानीमध्ये तर कपडे मिळतात.
हा, कपडे.
हां,
ड्रेसवाले मोठे.
ते तर शॉप्सीवरनं परचेस करता ना ऑनलाईन?
हा, आम्हीच करतो आम्ही शॉपशी.
तुम्हीच करता?
हा.
तू स्वतः ऑर्डर करते?
हा.
हो का? कसं करते? कुठनं ऑर्डर करते?
इकडून डाउनलोड केल्यावर
डाउनलोड करावं लागते का शॉप्सी?
हा.
हो का?
डाउनलोड करा लागते.
शॉप्सी डाउनलोड करायचं आणि मग तिकडे ऑर्डर करायचं.
हा. हा.
काय ऑर्डर करणार? काय घालणार आहे तू श्रावणीच्या लग्नात?
ड्रेस.
मग कोणता ड्रेस ऑर्डर करशील?
गुलाब.
गुलाब.
शांती चारों होगी शांती चारों एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास होगी.